सासवड नगर परिषदेचं उद्या मतदान करणारे नगराध्यक्ष कोण होईल?
आ, आनंद काकी होत्या.
का बरं आनंदी काकी का?
कारण त्यांचं कार्य चांगलं आहे पहिल्यापासून. कारण ते स्वर्गीय चंदूकाका जगताप त्यांच्या त्या पत्नी आहेत आणि ते आमच्या इथं वार्डामध्ये लहानपणापासून आम्ही बघतोय त्यांना आणि त्यांचं काम बी एवढं चांगलं आहे की त्यामुळं आपल्या सासवड शहरामध्ये भरपूर कामं झाली आहेत, चांगली कामं झाली आहेत आणि अजून बी यापुढं बी अजून चांगले चांगले कामं होणार आहेत, तर ते त्यांच्या मार्गदर्शनाखालीच कामं होणार आहेत. त्यामुळं आनंदी काकी व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
हा, आता तुम्ही इथं बागवान आळीमध्ये राहिलात. प्रशासनाचा काळ जो आहे यामध्ये सासवड नगर परिषदेचा कारभार हा प्रशासकाकडे होता. त्या अगोदर नगराध्यक्ष नगरसेवक होते. एक व्यावसायिक म्हणून, एक सासवडकर म्हणून काय फरक जाणवला हो?
फरक एवढा जाणवला की पहिलं जी कामं आमची जी रखडली होती ते आम्ही जाऊन डायरेक्ट आम्ही का काकींना नाहीतर ते चेअरमन साहेबांना सांग सांगत होतो आणि ते कामं आमची लगेच कामं त्वरित होत होती. पण आता ही प्रशासकीय अधिकारी आल्यामुळं ती लागल्यामुळं त्यामुळं कामं आमची काय होईना. त्यांना सांगितलं तरी ते उडवाउडवीची उत्तर देऊन कामं पुढे ढकलत होती. त्या ड्रेनेज सारखं जाम होतं ते त्यांना सांगितलं, त्यांचे माणसं यायला पण ता त्रास देत होती आणि कामं वेळेवर होत नव्हती. पाणीचं नियोजन बरोबर नाही. जी पाणी जे आम्हाला आज यायचं होतं ते पाणी टायमिंगवर येत नव्हतं. आत्ताची स्थिती येते आणि ह्याच्या अगोदर जी स्थिती होती तिथे कधी काय प्रॉब्लेम आला की आम्ही फोन केला तर लगेच पाणी लगेच ता चालू व्हायचं. पण आत्ताची स्थिती एकदम म्हणजे टायमिंगवर कोणचंच काम होईना आता.
प्रशासकाशी डायरेक्ट संपर्कच होत नाही का? नगराध्यक्ष नगरसेवकांशी होतो का डायरेक्ट?
हा, नगराध्यक्ष नगराबरोबर सगळ्यांचं प परिचय असल्यामुळं त्यांचे फोन नंबर असल्यामुळं त्यांना लगेच सा आम्ही सांगितलं की ते कामं मार्गी लागत होते. पण आता हे साहेबांना आम्ही अजूनपर्यंत भेटलो नाही, भेटच नाही.
मुख्याधिकाऱ्यांची भेटच नाही, बरं.
ते कसे आहेत काय आहेत त्यांना आम्ही आजूबाजूला बघितलं पण नाही.
हां हां.
कारण त्यांच्याकडे जाऊ जायचं आम्ही काय हेच केलं नाही. कारण की काय आम्ही ज्याचं ऐकतोय की जे जे कामं घेऊन तिथं गेल्यात त्यांचे कामच टायमिंगवर झाली नाही, तर मग आपले कामं कधी होणार आहे?